अ, देशातील सध्याची परिस्थिती पाहता अ, काँग्रेसतर्फे अ, संविधान सत्याग्रह यात्रा अ, पदयात्रा दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दीक्षाभूमीपासून निघून दोन ऑक्टोबर सेवाग्राम येथे त्याचा समारोप होणार आहे. या पदयात्रेत अ, तुषार गांधी, माननीय तुषार गांधी आणि प्रदेशाध्यक्ष माननीय हर्षवर्धनजी सपकाळ हे राहणार आहे. वर्धा जिल्ह्यात ही यात्रा सिंधी रेल सिंधी रेल्वे फाट्यापासून वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटी यात सामील होणार आहे आणि त्या यात्रेचे केळझर येथे जाहीर सभा होईल वर्धा जिल्ह्यात पहिली आणि खडकी येथे त्या दिवशीचा मुक्काम होणार आहे. मुक खडकीनंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी ही यात्रा खडकीवरून निघून सेलू येथे दुपारचा मुक्काम हॉल्ट करून संध्याकाळी महात्मा लॉन येथे मुक्कामी राहणार आहे. दोन ऑक्टोबर रोजी सकाळी वर्धा शहरातून मा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून, गांधीजींच्या पुतळ्याला माल्यार्पण करून ही पदयात्रा चरखा भवन येथे पोहोचणार आहे आणि चरखा भवन येथे एक जाहीर सभा होणार आहे. तर सर्व काँग्रेसचे लोक, संविधानप्रेमी लोक, संविधानाच्या विचाराचे लोक या यात्रेत सहभागी होणार आहे. करिता या यात्रेकरता एक समिती स्थापन झाली आहे आणि अ, माजी पालकमंत्री राजेंद्र मुळक याचे प्रमुख आहे आणि अ, Maharashtra प्रदेश काँग्रेसचे सचिव सं- संदेश सिंगलकर हे समन्वयक म्हणून काम करत आहे. यांच्या खाली ही यात्रा होणार आहे. तरी या यात्रेत जास्तीत जास्त संख्येत जनतेने उपस्थित राहावे, काँग्रेस जनांनी, संविधानप्रेमी जनतेने उपस्थित राहावे असं आवाहन या प्रसंगी मी करत आहे.